लय ऊन झालं आहे. अरे बाबू, इकडं ऊन नाही आहे ज्ञानाला. वहिनी साहेब नमस्कार. नमस्कार मधुताई, काय झालं होतं? किती दिवस लाईव्हला नाही तुम्ही? रामकृष्ण हरी, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये ताई. खूप मी बाई कशा आहेत? लाईक केले, ओके ओके. ताई, का बरं तुम्ही एवढे दिवस माझ्या लाईव्हला नाही आल्या? मध्ये 2-3 महिने ना चॅनेलच बंद होतं आपलं आणि मग मला लय आठवण यायची, म्हणून मी तुम्हाला बऱ्याच जणांच्या लाईव्हला कमेंट केल्या का ताई लाईव्हला या, ताई लाईव्हला या. रात्री पण सांगितलं होतं मी तुम्हाला मीनाक्षी ताईंच्या लाईव्हला. इकडं ऊन नाही बाळा. ज्ञाना दादा, इकडं ऊन नाही, इकडं शिरवळ आलेलं आहे पार एकदम. हे बघ, स्कार्फ सुद्धा नाही माझ्या डोक्यावर. बोला सर्वांनी पटापट. रामकृष्ण हरी, जय बाळूमामा. बोला नावाने कमेंट करा मधुताई. ज्ञाना दादा. हड हाय छो छो छो. वही साहेब, मी तुमची लाईव्ह वाट पाहत होते पण लाईव्ह दिसत नव्हते. कुठे आहे? पाणी पाजले का? हा, पाणी पाजले मेंढर, पाणी पाजले. तो वाडा उचलायचा आहे. आताच गाडीतलं सामान भरून आले, आता गेले ते वाडा उचलायला. खायला नाही पण बरं, एक दिवस म्हणजे आजचा दिवस भागन. मी सरुताईला पण विचारले, लाईव्ह दिसत नाही. काय झालं? लय दिवस नव्हती ना लाईव्ह घेतली ताई, मग नोटिफिकेशन पडत नसन तुम्हाला. मग आता मी घ्यायला सुरुवात केली. आता कशी कळालं तुम्हाला? नोटिफिकेशन पडलं होतं का? पण बरं झालं आले आले दिवसातून भेट झाली. मजेत आहे ना सर्व? जेवण केलं का? चहा पाणी घेतला का ताई? व्हिडिओ पण दिसत नाही, व्हिडिओ पण नाही दिसती, काय माहिती. हा, आणि तुमचे व्हिडिओला कमेंट पण नाहीये, नाही तर तुमची प्रत्येक व्हिडिओला कमेंट असायची. मजेत आहे सर्व. काहीतरी प्रॉब्लेम झालाय मग वाटतंय ताई. बाकीच्यांना सर्वांना व्हिडिओ दिसतात पण तुम्हाला दिसते नाही, मग मला तरी वाटते काहीतरी प्रॉब्लेम झालाय. बोला सर्वांनी पटापट. जय बाळू मामा. पाऊस पाणी काय म्हणतोय मधुताई? आमच्याकडे तर पाऊस नाही, रान वाळून गेले पूर्ण. बघा मागं दिसत असन. राजगौरी कशी आहेत? मस्त आहे ताई, मजेत आहे तुमच्या आशीर्वादाने. जातात शाळेत दोघं.
बरे, पाऊस नाही वहिनी साहेब. हा ना, इकडं पण पाऊस नाही, रान वाळून गेलंय ताई सगळं. करप झाली रानाची सगळी, बाकरांची पण आता अवघडच आहे जरा. हे काय आज वाडा उचलायचं हे गेलेत आणि आता मग जायचं बकरं घेऊन थोड्या टायमाने. हाय या! हाय! हो, हो, हो. पावसाच जरा अवघडच चिन्ह आहे. आता श्रावण चालू आहे, आज दुसरा सोमवार आहे नाही का श्रावण महिन्यातला. हर हर महादेव. श्रावण महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला मधुताई, ज्ञानादादा तुला पण. हाय या बाई. पण असंच आपलं बघून बघून हो ना, तेच ना मग इकडं पण लय अवघड आहे चाऱ्याचं. नाही तर श्रावण महिन्यात मधुताई एवढं रान हिरवं हिरवं असतंय ना, इतका भारी नजारा असतोय पार असं बकरं चरून लवकरच 5 वाजताच शांत होत्यात. पण आता बघा अशी करप झाली बघ, माझ्या पाठीमागं मेंढ्या आहेत, पण आता तशीच करप खात्यात आणि पाणी पित्यात, कारण हिरवं नाहीच आहे आता, तर काय करणार ना. घ्या उडी. आता वहिनी श्रावण महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद. अर्चुताई हाय, रामकृष्ण हरी. काय चाललंय? तब्येत बरी आहे का? करण बरा आहे का? घ्या उडी. श्रावण महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा अर्चुताई तुम्हाला. उपवास आहे का वहिनी साहेब? नाही आहे उपवास. काय होतंय तुम्हाला सांगू का, रानात फिरायचे दिवसभर मधुताई, मला खिचडी बिलकुल आवडत नाही ना. आपण रानात असतो दिवसभर, आपल्याला काही शक्य नाही, दिवसभर यांच्या पाठीमागं पळावं लागते आणि मला उपवासाचे नाही का मग त्रास होतोय. खिचडी खाल्ली थोडीफार तर मग दुसऱ्या दिवशी तब्येत पूर्ण बिघडून जाते, त्याच्यामुळे सोमवार धरलेच नाही खरं सांगायचं म्हणजे. शनिवार आहे तुमच्या भावाचे कायमचे आणि मी मंगळवार धरले होते आखाडातले, आणि आपले एकादशी आणि महाशिवरात्री आणि अंगारकी चतुर्थी एवढेच उपवास आहेत माझे, कारण मला सहनच होत नाही ताई. खाल्ली मी खिचडी, आता त्या दिवशी कोणता उपवास होता तेव्हा पंचमीच्या दिवशी खाल्ली थोडीशी बरं का ताई, त्याच्या अगोदर काहीतरी उपवास होता, पण लय त्रास झाला, डोकं दुखायला लागलं आणि नाही आपल्याला काही एवढं की नाही घरी म्हणजे रानात आहे आपण ना, धावपळीचं जीवन आहे, त्यामुळे जाऊ द्या, आपला विश्वास आहे देवावर, बाद झालं. देव म्हणतच नाही का तुम्ही उपवासच करा, फक्त एकादशी आणि महाशिवरात्री एवढेच उपवास पकडते आणि अंगारकी चतुर्थी. हो ना, मग तेच ना, नाही सण होत अहो मला, तर मग कशाला त्रास करून लगेच हातात काठी घ्यावं लागते. आराम हा विषय नाही बकराम पाठीमागं ह्यावडी, त्यामुळे आपल्याला लई त्रास होईना, असं पण नाही केलं पाहिजे. धरला होता मनीषाताई म्हटल्या नाही तुला सण होतं कशाला धरते उपवास, मग नाही धरली मी. आता सोमवार मस्त वाटत होतं धरावा, पण नाही जमत ताई, त्रास होतो त्या उपवास धरल्यावर मला. हड गोल गोल फिरत आहे हो का, रेंज प्रॉब्लेम आहे. गाय हाणायला गेले होते बघ, गाई माझ्या पुढं. हो ना, मग नाही होत सण तर काय करावं, नाहीतर खायला काय खिचडी ते ना असते. बस का ताई? हाय ताई, काय जेवण झालं का दुपारचं? हो विद्या ताई, जेवण केलं. खूप छान व्हिडिओ बनवले आज तुम्ही, मी कमेंट केलं. जेवण केलं. मधु ताई तुम्हाला उपवास आहे का?
गवारीची भाजी खाल्ली आहे, बाजरीची भाकर खाल्ली मी आणि आता बकरांकडेच आहे. हाय, नमस्कार नमस्कार की दादा, रामकृष्ण हरी. हड, आत्ताच एक व्हिडिओ बघितला तुमचा, तुम्ही किती प्रवास केलाय आणि भगवा झेंडा लावलेला आहे बोटीला पाठीमागं. हड, छो छो छो. खूप छान वातावरण आहे दादा तिथलं. मला वाटलं चॅनल मोनो झाले असेल म्हणून लाईव्ह घेत नाही. नाही ना ताई, वॉच टाइम पूर्ण झाला, चॅनल मोनो नाही केला. हे काही किसन दादा म्हणतो ते करा. मध्येच थोडी अडचण आली. हड, राहिलं तसंच. झालं का जेवण ताई? हो, जेवण झालं दादा. गवारीची सुकी भाजी आणि बाजरीची भाकर खाल्ली. धन्यवाद ताई. हो, खूप छान वातावरण आहे दादा. अनुश्री तिथं बसली होती, तो व्हिडिओ बघितला. किचन मधला भजे बनवत होते तुम्ही, ते सर लोक आले होते बरेच जण, 7-8 जण. आणि ते तिकडचा नजारा पुढचा बघितला, खुर्च्या बिडच्या सगळं बघितलं व्यवस्थित मी. जाहिरात न हे करता जाहिरात पण बघितली. मी आज लाईव्ह घेतली होती पण नाही माहिती मला, कारण सकाळपासूनच गडबड गडबड चालू होती. आताशी मग मोबाईल हातात घेतलाय. जय मल्हार दादा, जय मल्हार. बाळूमामाच्या नावाने चांग भले. लाईक डन. ओके दादा साहेब. राहुल दादा, श्रावणी सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. किशन दादा आणि राहुल दादा, खूप खूप अभिनंदन, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये माझ्या. खूप छान वातावरण आहे दादा हा तिथं. वाटलं व्हिडिओ बघून काही यावा काही नाही एकदा, पण हे म्हटले तुझ्यासाठी काहीच फ्री नाहीये, तुला ते चालणार नाही. म्हटलं मी गेल्यावर मी दुसरं काही पण घेऊ शकते दादांकडून फ्री. तुम्ही म्हटले नाही का जे सबस्क्राईब आहे त्यांना फ्री आहे <laughs> दोन. तर हे म्हटले आपल्या काय उपयोगीचं नाही. म्हटलं की नसू दे, आपण आपल्याला बघायला तर भेटन ना. धन्यवाद धन्यवाद मधुताई, खूप खूप स्वागत. आज मला लय आनंद झाला तुम्ही आल्या तरी. <laughs> नक्की या. हा येऊ, पण आम्ही पण तुमचे सबस्क्रायबर आहे, व्हिडिओ बघतोय. आमच्यासाठी काय फ्री आहे दादा? आम्ही नाहीच, आम्ही माळकरी माणसं आहेत. लाईक केलंय, लाईक डन. ओके विद्याताई, धन्यवाद. तुमचं झालंय का चहा पाणी जेवण? दादा साहेब ड्युटीवर गेलेत का घरी येत आज? धन्यवाद धन्यवाद मधुताई. हाय. बघा लय दिवसातून भेटल्या तुम्ही. आपलं मोंटी बघ घ्या मधुताई, तुम्ही लय दिवसातून आल्या नव्हत्या. पिलून मंत्री वाड्यावर आहे. नमस्कार वहिनी, नमस्कार ननंदबाई. श्रावण महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. सुवर्णाताई, झालाय का चहा पाणी? 3 तर वाजलेत. Like done. Okay, छान आहे मंत्री. हो, लय दिवस भेट नाही तुमची त्यामुळं. जेवण झाले का ताई? हो राव. तुमचं झालं का? ऑफिसला आहे का घरी आज? नमस्कार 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 जाऊबाई. धन्यवाद ताई साहेब. नमस्कार. श्रावण महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा दुसऱ्या सोमवारच्या जाऊबाई तुम्हाला, सुवर्णाताई तुम्हाला पण. लाईक करा, सब करा सर्वांनी. शीतलताई म्हणत आहेत रॉयल शेतकरी.
धन्यवाद. सुवर्णाताई, काय चाललंय? काय म्हणतोय पाऊस पाणी? धन्यवाद कमेंट केल्याबद्दल. बोला पटापट, छान छान कमेंट्स करा. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. जय मल्हार कडून राहुल दादा कोकरे. लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते, पाणी घेऊन येते, खायला देते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. कमेंट केल्याबद्दल ताई साहेब. शीतल ताई, उपवास नाहीये का? बोला बोला, फटाफट कमेंट करा. सकाळपासून मोबाईलच बंद होता, आत्ताशी मोबाईल चालू केलाय ताई. कामच बकरांकडे आले, नंतर वाड्यावर गेले, वाघुरी काढल्या, गाडीत सामान भरलं, सगळं आवरून ठेवलं. मग आत्ताच आले, एंट्री आत्ताच झाली. अर्धा तास गेले ते खाली, आवरून आले आता वरती पुन्हा. बोला बोला सर्वांनी पटापट. शीतलताई, उपवास नाहीये का? जय मल्हार सुवर्णाताई राहुल दादांकडून. राहुल दादा घरी आहे का ड्युटीवर आहे? ऑफिसला आहे? बोला बोला बा. चांगले मेंढी माऊलीच्या नावाने चांग भले, राजा घोड्याच्या नावाने चांग भले. रे ओके ओके, चालतंय. जेवणाला सुट्टी झाली असेल. मेंढेवाली मामी, नमस्कार तुम्हाला. धन्यवाद शिवाजी दादा. जय बाळूमामा. स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये दादासाहेब. सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. श्रावणी सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा दादासाहेब. झालंय का जेवण? कुठून बोलताय? मी विसरून गेली. तुम्ही गावाचं नाव सांगा एकदा. हिंगोली का? हिंगोली का काय असं काहीतरी गावाचं नाव सांगितलं. आज इथं तर उद्या तिथं, बिराड अमुच्या पाठीवर, बाळू मामाची मेंढर निघाली, बाळू मामाची मेंढर. बोला शीतलताई, कमेंट करा. शीतलताई गेल्या का? शिवाजी दादा, राहुल दादा, बाय करून जाताना. राहुल दादा, सुट्टी झाली असून जेवायला साव.
पुन्हा तुम्हाला ड्युटीवरती जायचंय. बाय बाय मालकीन बाई, बाय बाय ताई, काळजी घ्या, भेटू पुन्हा. फोन करा वेळ असला तर, मी पण लाईव्ह तर कर फोन. आज रस्त्याने चालणार आहे आता थोड्या वेळाने मी. आता इथं मग थांबले थोडा वेळ. बोला बोला. आशुभाऊ नमस्कार, आम्ही हिंगोलीकर. ओके शिवाजी दादा, लक्षातच नव्हतं राहिलं, आता लक्षात ठेवते. आशुभाऊ हाय, रामकृष्ण हरी, काय चाललंय? रामकृष्ण हरी, काय चाललंय तुमच्या घरी आशुभाऊ? <laughs> वहिनी साहेबांचं काय चाललंय? काय झालं आशू दादा? <laughs> आशू दादा काय झालं? रामकृष्ण हरी आशुभाऊ, आनंदी राहा आपापल्या घरी, ज्यांनी त्यांनी आपल्या आपल्या घरी आनंदी राहा. बोला फटाफट, कमेंट्स करा फास्ट. काय झालंय आशुभाऊ? चाय नाही काय वहिनी? <laughs> चाय आहे, चाय आहे, चहा आहे ना. तुम्ही आल्यावर इकडं चहा प्यायचा होता का? चाय पण आहे, चपाती पण आहे बरं का, चपाती पण आहे. <laughs> दादा शीतलताईंकडून नमस्कार आहे आशुभाऊ तुम्हाला. चाय आहे आणि चपाती आहे. शीतलताई नमस्कार. आशुभाऊला चाय चपाती लय आवडते आहे की नाही आशुभाऊ? चपाती नाही ह्यावडी. चाय चपाती दोन्ही पण मिळणार आशुभाऊ तुम्ही आमच्याकडे आल्यावर. शीतलताई चपात्या बनवणार आणि मी चहा बनवणार आणि तुम्हाला पोटभर.